नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे बी पॉझिटिव्ह. आपण या चॅनलवरती नवीनच आला असाल तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त वेळ न लावता आपण आपल्या विषयावरती येणार आहोत. जो विषय जो वाचून आणि त्याचं थंबनेल आणि टायटल वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. माझा आजचा विषय आहे जितेंद्र आव्हाड त्यांनी नुकतंच केलेलं आंदोलन आणि चुकून त्यांच्याकडून फाटलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, त्यावरून विरोधकांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन, त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी मागितलेली माफी आणि हा सगळा प्रकार याचं थोडक्यामध्ये विश्लेषण किंवा बातमीच्या पलीकडचं काहीतरी विश्लेषण आणि त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह निघतंय का या दृष्टीने मी हा व्हिडिओ बनवत आहे. माझं मत या ठिकाणी मांडणार आहे. तर आपण बघितलं की जितेंद्र आव्हाड हे <clears throat> घटनास्थळी ज्या ठिकाणी त्यांना आंदोलन करायचं होतं त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांना ज्या <clears throat> प्रतिमा दिल्या गेल्या किंवा जे काही पोस्टर दिले गेले त्याच्यामध्ये त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही प्रतिमा होती. अनावधानाने म्हणा किंवा जे काही असेल ते त्यांच्याकडून ती फाडली गेली. खरं म्हणजे ते पाहायला हवं होतं, व्यवस्थित पाहायला हवं होतं, त्याची काळजी घेणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी फक्त जितेंद्र आव्हाडच नव्हते, बाकीचेही इतर लोक होते, त्या सगळ्यांचीही ते जबाबदारी होती की आपण ते फाडणार आहोत म्हणजे त्याच्यावरती काय आहे, कसं आहे, त्याच्यावरती प्रतिमा कोणाच्या आहेत आणि त्याच्यावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही प्रतिमा होती, ती फाटली गेली. नंतर जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की ती अनावधानाने फाटलेली आहे, मी जाणून बुजून केलेलं नाही. आता ह्या सगळा घटनाक्रम झाल्याच्या नंतर हे सगळं आपण बघितलेलं आहे. आता त्याच्या पलीकडे जाऊन आपण काहीतरी विचार करणार आहोत. मुद्दा असा आहे की जितेंद्र आव्हाड यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं राजकारण, त्यांनी आत्तापर्यंत केलेली वक्तव्ये, त्यांनी आत्तापर्यंत केलेली भाषणं, त्यांनी आत्तापर्यंत केलेली आंदोलनं आणि जनतेमध्ये गेल्यानंतर त्यांचा जो आविर्भाव, त्यांचं बोलणं, या सगळ्यामधून आपल्याला एक लक्षात येतं की ते नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूने राहिलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या बाजूने राहिलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नानुसार भारत देश कसा असावा, कसा घडावा अशाच पद्धतीनं जितेंद्र आव्हाड नेहमी काम करत असताना आपण बघितलेले आहेत. मग आता मला असं वाटतं की त्यांनी जे घडलं ते चुकून घडलं असं त्यांनी सांगितलेलं आहे, माफी मागितलेली आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये जी जी लोकं त्यांच्या विरोधात बोलत आहेत किंवा त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत आहेत आणि त्यातली जी खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालणारे आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे अनुयायी आहेत, त्यांनी मात्र ही गोष्ट नीटनेटकी समजून घ्यायला हवी की जितेंद्र आव्हाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच विचारावर चालणारं एक व्यक्तिमत्व आहे आणि जाहीरपणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा माझा बाप आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याची हिंमत, करण्याची ताकद जितेंद्र आव्हाड यांनी अनेक वेळा वापरलेली आहे, अनेक वेळा त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे, हे आपण जाणता. त्यामुळं जे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे अनुयायी आहेत, म्हणजे कुठल्या जातीचे अनुयायी किंवा धर्माचे अनुयायी किंवा फक्त त्यांच्या पक्षांचे अनुयायी, अशा पद्धतीने मी अजिबात बोलणार नाही. मी असं परत एकदा ही गोष्ट नमूद करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे जे जे अनुयायी आहेत त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्याकडून घडलेली गोष्ट ही नीटनेटकी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. कारण जितेंद्र आव्हाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात कधीही आपल्याला दिसलेले नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती काहीतरी चुकीची कमेंट, काहीतरी चुकीचं वक्तव्य त्यांच्याकडून कधीही झालेलं नाही. त्यांची विचारधारा, त्यांची विचारसरणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी संगनमत आहे किंवा त्यांच्याशी मिळतीजुळती आहे. त्यांनी कधीही विरोधी भूमिका कधीही घेतलेली आपण बघितलेली नाही. आणि हे आंदोलन जे होतं तेही त्याच पद्धतीचं होतं. मनुस्मृती या ग्रंथाचं जो त्यांना जाळायचा होता तो ग्रंथ, त्या पद्धतीचं हे आंदोलन होतं, त्याचं दहन करायचं होतं, मनुस्मृतीचं दहन करायचं होतं, अशा पद्धतीचं आंदोलन ते होतं. याचाच अर्थ तेही आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच्या मार्गाने जाणारं होतं. फक्त दुर्दैवाने त्यांनी ते पोस्टर फाडताना ते नीटनेटकं पाहायला हवं होतं की ते चूक त्यांच्याकडून घडलेली आहे, त्यांच्या विरोधात गुन्हाही दाखल झालेला आहे. पुढील तपास अर्थात कोर्टाच्या माध्यमातून किंवा पोलीस खात्याच्या माध्यमातून होईल, जे काय आहे ते निष्पन्न होईल. त्याच्यात त्यांनी माफी मागूनही त्यांना जर काही थोडीफार शिक्षा किंवा काही दंड ठोठवला गेला तर तो पुढील प्रकार आहे, घडणार आहे, तो आपल्या समोरही येणार आहे. परंतु इथं महत्त्वाचं असं आहे की मनुस्मृती हा ग्रंथ जे शेकडो वर्षापासून ज्याच्यावरती आरोप होत आहे, ज्याच्यावरती <clears throat> बंदी आणा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास 100 वर्षापूर्वी या ग्रंथाचं दहन केलं होतं, त्याची होळी केली होती, तो पेटवला होता. मग तो का पेटवला होता हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. जितेंद्र आव्हाडांनी परत एकदा ते आंदोलन करण्याचा प्रयत्न केला म्हणजेच याचा अर्थ असा आहे की ती सगळीच्या सगळी गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेतली पाहिजे. एकाच ग्रंथाचं दोन वेळा दहन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी शेकडो ग्रंथ लिहिले, हजारो ग्रंथ वाचले, पुस्तकप्रेमी माणूस, आणि तो अशा पद्धतीनं एक पुस्तक जाळतो, त्याचं दहन करतो, याच्या पाठीमागे काहीतरी निश्चितपणे कारण असलं पाहिजे. मनुस्मृतीमध्ये असं काहीतरी असलं पाहिजे की ज्याचं दहन करावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे की मनुस्मृतीमध्ये बऱ्याच अंशी चुकीचे <clears throat> काही गोष्टी दडलेल्या आहेत. त्यातली एक गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये ज्या ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय या ज्या जाती किंवा जे काही गट बनवले गेले त्याचा आधार हा मनुस्मृतीमध्ये होता. म्हणजे सगळ्यात उच्च किंवा ज्यांची निर्मिती तोंडापासून झालेली आहे त्यांना ब्राह्मण, त्यानंतर इतर वेगवेगळ्या ठिकाणावरून ज्यांची निर्मिती झाली ते वैश्य, त्यानंतर क्षत्रिय आणि शेवटचे शूद्र. शूद्रांची निर्मिती विशेषतः कुठून झालेली आहे तर ती पायांमधून झालेली आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण ज्या ग्रंथामध्ये आहे तो ग्रंथ होता मनुस्मृती. हेही आपण नीटनेटकं समजून घेतलं पाहिजे. आता जे खऱ्या अर्थानं ज्यांना वाचनाची आवड आहे, जे थोडंसं जागरूक आहे, जे वर्तमानपत्र वाचतात किंवा यूट्यूबच्याही माध्यमातून किंवा इतर काही सोर्सेस आहेत त्याच्या माध्यमातून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना ह्या गोष्टी बऱ्यापैकी माहीत आहेत. पण मला असं वाटतं किंवा मला असं निरीक्षणास आलं की नवीन जे मुलं आहेत, विशेषतः जे फक्त समाज माध्यमामध्ये आहेत, व्हॉट्सअपवरती आहेत, फेसबुकवरती आहेत, ज्यांनी शिक्षण अर्धवट सोडलेले आहेत, ज्यांना आता वाचनाचा कसलाही गंध नाही, वाचनाची कसलीही आवड नाही, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती कुठलंही पुस्तक वाचलेलं नाही, मनुस्मृतीमध्ये काय आहे हेही माहीत नाही, अशा लोकांना मनुस्मृतीमध्ये काय आहे, चांगल्या गोष्टी असतील तर त्याही समोर आल्या पाहिजेत आणि चुकीच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा समोर आल्या पाहिजेत आणि त्या सांगितल्या पाहिजेत. महाराष्ट्र शासनाला मनुस्मृतीमधील काही श्लोक पाठ्यक्रमामध्ये जर आणायचे असतील तर ते कुठले आहेत आणि त्याच्यामध्ये काय चांगलं दडलेलं आहे हे सुद्धा समोर येणं आवश्यक आहे. त्यांनीही त्या पद्धतीने त्यांचं विश्लेषण करावं, ज्या कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत त्याही आणल्या पाहिजेत. आणि जी लोकं आहेत <clears throat> ज्यांचा मनुस्मृतीवरती राग आहे त्यांनीही फक्त आंदोलन करण्यापेक्षा मला असं वाटतं की ते समजून सांगितलं पाहिजे हे का त्याचं दहन करायचं आहे तर का करायचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या वाचनाप्रमाणे किंवा पाठ्यक्रमाच्याही पुस्तकांमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत, जे चार वर्ण मी आत्ता नमूद केलेले होते. त्याचबरोबर स्त्रियांविषयी सुद्धा एक भेदभावाच्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. अधिकचा अभ्यास आपण करू शकता. माझं हेच मत आहे की आपण वाचलं पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजेत, ती खरोखर समजून घेतली पाहिजेत, त्याच्यामध्ये काय मत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय मत आहे, त्याचबरोबर मनुस्मृतीमध्ये ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्याही आपण वाचल्या पाहिजेत, त्या समजून घेतल्या पाहिजेत. एक उथळ आंदोलन करण्यापेक्षा आपण या गोष्टी नीटनेटक्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यानंतर एक वैचारिक विरोध झाला पाहिजे. खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडांचे जे समर्थक आहेत त्यांनीही त्या वाचल्या पाहिजेत. जितेंद्र आव्हाडांचे जे विरोधक आहेत, जे मनुस्मृतीचं पुरस्कार करतात किंवा त्यांना काही श्लोक आणू पाहत आहेत, त्यांनीही त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून या सगळ्या गोष्टी समोर मांडल्या पाहिजेत. परंतु आम्हाला पाठ्यक्रमामध्ये ज्या ज्या गोष्टी शिकवल्या गेल्या त्यातील चातुर्वर्ण आणि स्त्रियांविषयी थोडंसं एक वातावरण जे समानताचा अधिकार नाकारणारं वातावरण अशा पद्धतीचं काही आहे मनुस्मृतीमध्ये, ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. तेच आंदोलन परत एकदा जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून घडलेलं आपण बघितलेलं आहे. <clears throat> त्यामुळे मला असं वाटतं की आपण <clears throat> फक्त आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपलंही वाचनही वाढलं पाहिजे, आपण वाचलं पाहिजे, आपण या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि एवढंच करून थांबण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्याला ज्या ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत, सगळ्यात अगोदर मी जे बोलत आहे, मला जो बोलण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेला आहे. तुम्ही आता या व्हिडिओवरती काही कमेंट करणार आहात किंवा व्हॉट्सअपवरती किंवा समाज माध्यमामध्ये व्यक्त होत आहात, तो व्यक्त होण्याचा अधिकारसुद्धा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेला आहे. किंवा जितेंद्र आव्हाड यांना जे आंदोलन करण्याचा अधिकार आहे तोही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेला आहे.
आणि अशा एका महापुरुषाच्या बाजूने नेहमी व्यक्त होणारं एक व्यक्तिमत्व ते म्हणजे जितेंद्र आव्हाड. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या मनामध्ये फारच काहीतरी कलुषित भावना आहेत आणि त्यांनी जाणून बुजून ती प्रतिमा फाडली असं मला अजिबात वाटत नाही. असंच अगदी तुम्हालाही तुमच्यापैकी हजारो लोकांना वाटत नाही. काही लोक सिलेक्टेड असतील, त्यांना ते वाटत असेल, त्यांनी ते आंदोलन केलं, विरोधही केला. परंतु बऱ्याच जणांना माझा मांडलेला मुद्दा जो की जितेंद्र आव्हाड यांच्या मनात अशा पद्धतीच्या भावना नाहीत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुरस्कर्ते आहेत, हा वेगळा मुद्दा मी मांडला. तो मुद्दा खरोखर आपल्याला जर पटला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.